चर्चेला जाणार आहे.
हा इंडिया आघाडीची बैठक सात तारखेला आहे, संध्याकाळी सात वाजता. राहुल गांधी त्या बैठकीचे निमंत्रित आहेत. त्यांनी सगळ्यांना स्वतः फोन करून या बैठकीचं निमंत्रण दिलेलं आहे. माननीय उद्धव ठाकरे यांच्याशी सुद्धा राहुल गांधींची चर्चा झाली, किमान तीन ते चार वेळा चर्चा केली आणि आग्रह केला की आपण दिल्लीमध्ये येणं आवश्यक आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे सहा तारखेला दुपारनंतर दिल्लीमध्ये येतील आणि आठ तारखेपर्यंत ते दिल्लीमध्ये आहेत. सात तारखेच्या बैठकीला उपस्थित राहतील, त्यांच्या काही गाठीभेटी ठरू शकतात. सात तारखेला दुपारी साडेबारा वाजता ते संसद भवनातील शिवसेनेच्या पक्ष कार्यालयाला भेट देतील.
तर झारखंडच्या पूर्व.
सर, अ, काही संघटना काही अ, संघटना ज्या आहेत, कामगार संघटना, त्या कोर्टात जात आहेत. श्रीकांत शिंदे यांचे मेहुणे आहेत की ज्यांनी रेती आणि दगड याच्यामध्ये मोनोपॉली तयार केलेली आहे ठाणे आणि या परिसरामध्ये आणि त्यामुळे रेट जे आहेत ते वाढवलेले आहेत आणि त्यामुळे आज कोर्टामध्ये ते जात आहेत.
चांगली गोष्ट आहे, न्यायालयानं.